नमस्कार, मी कोड क्रमांक 20. माझ्या कवितेचं शीर्षक आहे समाज माझा घडतो आहे. अज्ञानाच्या अंधारावर चिडतो आहे, अरे अज्ञानाच्या अंधारावर चिडतो आहे, नव्या दिशेने समाज माझा घडतो आहे, हा नव्या आशेने समाज माझा घडतो आहे. अज्ञानाच्या अंधारावर चिडतो आहे, नव्या दिशेने समाज माझा घडतो आहे, हा नव्या आशेने समाज माझा घडतो आहे. शोषिकतेचा शिक्का माथी बसला होता, दारिद्र्याच्या चिखलामध्ये फसला होता. शोषिकतेचा शिक्का माथी बसला होता, दारिद्र्याच्या चिखलामध्ये फसला होता. क्रांती ज्योतीची मशाल घेऊन लढतो आहे, अरे क्रांती ज्योतीची मशाल घेऊन लढतो आहे, नव्या दिशेने समाज माझा घडतो आहे, हा नव्या आशेने समाज माझा घडतो आहे. दुर्बलतेची झापड ओढून निजला होता, अंधश्रद्धेच्या वनव्यामध्ये शिजला होता. दुर्बलतेची झापड ओढून निजला होता, अंधश्रद्धेच्या वनव्यामध्ये शिजला होता. कर्मकांडाच्या रूढी आता तो मोडतो आहे, अरे कर्मकांडाच्या रूढी आता तो मोडतो आहे, नव्या दिशेने समाज माझा घडतो आहे, हा नव्या आशेने समाज माझा घडतो आहे. शिक्षण केवळ त्यांच्यासाठी जाणत होता, ठराविक लोकांसाठी शिक्षण होतं. शिक्षण केवळ त्यांच्यासाठी जाणत होता, गुलामीला तो दैव आपुले मानत होता. अन्यायाला वाचा आता तो फोडतो आहे, नव्या दिशेने समाज माझा घडतो आहे, हा नव्या आशेने समाज माझा घडतो आहे. स्वत्वाचाही विसर त्याला पडला होता, न्यूनगंडाने मेंदू त्याचा सडला होता. स्वत्वाचाही विसर त्याला पडला होता, न्यूनगंडाने मेंदू त्याचा सडला होता. यशाची नवनवीन शिखरे चढतो आहे, आदिवासींची मुलं IAS होतात आज. यशाची नवनवीन शिखरे चढतो आहे, नव्या दिशेने समाज माझा घडतो आहे, हा नव्या आशेने समाज माझा घडतो आहे. शेवट, वाघिणीचे दूध पितो अन गुरगुरतोही, मोठी स्वप्ने बघतो आणि तो जगतोही. वाघिणीचे दूध पितो अन गुरगुरतोही, मोठी स्वप्ने बघतो आणि तो जगतोही. नव्या नव्या आव्हानांशी तो भिडतो आहे, अरे नव्या नव्या आव्हानांशी तो भिडतो आहे. नव्या दिशेने समाज माझा घडतो आहे, अज्ञानाच्या अंधारावर चिडतो आहे. नव्या दिशेने समाज माझा घडतो आहे. धन्यवाद.
फार सुंदर, फार सुंदर.